नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची घडीची मोठी खुशखबर समोर येत आहे आणि ती म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन त्रुटी लागू करण्यात येणार आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या. असे अधिकारी कर्मचारी आपल्याला न्याय मिळावा याकरिता न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयामध्ये अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांचे मोठ्या प्रमाणात याचिका सादर झाल्याने न्यायालयाने राज्य सरकारला दिलेल्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करून सदर वेतन त्रुटी असणाऱ्यांना पदांचे अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणीची शिफारस राज्य सरकारला करण्यात आलेली आहे. सदर शिफारस राज्य सरकारच्या मंजुरीनंतर सातव्या वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालास आठवा वेतन आयोगापूर्वीच म्हणजेच माहे डिसेंबर 2025पर्यंत मंजुरी दिली जाणार आहे, कारण 1/1/2026 नंतर आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. त्या अनुषंगाने आता राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे निवारण हे या वर्षाच्या अखेरपर्यंत होणार असल्याचेही निर्णयात दिलेले आहे.